गणपतीचे दहा दिवस रोज नवीन कोणता प्रसाद बनवायचा यात घरच्या गृहिणीचा फार गोंधळ उडतो आणि त्यात जर ती वर्किंग वुमन असेल ना तर या विचाराने तिची आणखीनच तारांबळ उडते. एखादा इन्स्टंट आणि स्वादिष्ट प्रसादाचा पदार्थ तयार करावा असं प्रत्येकीलाच वाटतं. म्हणून तर मी अशा एका झटपट प्रसादाची रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर नमस्कार, मी प्रमिला, पी एच डी कुकिंगच्या मोदक सिरीजच्या अकराव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आजचे मोदक बनवण्यासाठी मी हे साहित्य वापरलेलं आहे. तर बघा, अगदी मोजक्या आणि सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यात हा प्रसाद बनवून तयार होतो. दूध, तूप, साखर तर घरी असतंच आणि मिल्क पावडर आणि पनीर हे रेडीमेड बाजारातून मी आणलेलं आहे. इथं दूध फोडण्याची वगैरे अजिबात गरज पडत नाही आणि मी परफेक्ट प्रमाण आणि टायमिंगसहित ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, यासाठी मी दोनशे ग्रॅम मलाई पनीर वापरलेलं आहे. अगदी सॉफ्ट आहे हे पनीर. तर हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाणी, दूध काही न टाकताच ते बारीक करायचे आहे. तुम्ही बघा, अशी बारीक पेस्ट बनवलेली आहे. तुम्ही ते किसून पण घेऊ शकता, पण परतण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो आणि त्याचा मऊपणा पण त्यामुळे थोडासा कमी होईल. आता आपण जी साखर घेतली होती ती पण मी बारीक केली आहे. साखर शक्यतो बारीक वापरली तर ती विरघळायला मदत होते, लवकर विरघळते. आधी साखर बारीक करा आणि मग त्याच भांड्यामध्ये पनीर बारीक करून घ्या. आता आपण हे कढईमध्ये बनवायला सुरुवात करू. सुरुवातीला गॅस बंदच ठेवायचा आहे आणि कढईमध्ये दूध घ्यायचं. शक्यतो बरेच जण यामध्ये दूध वापरत नाहीत, पण दूध नक्की वापरा, त्यामुळं मोदक अतिशय मऊ होतो. पुन्हा त्यामध्ये साखर टाकायची आणि मिल्क पावडर पण टाकून घ्यायची. आता हे सर्व मिक्स करायचं आणि दूध थंड असतानाच मिक्स करायचं आहे, कारण गरम दुधामध्ये पावडरच्या गाठी बनतात. आता बघा, हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. त्यामध्ये आपण पनीरची पेस्ट टाकूया, ती पण मिक्स करून घेऊया. आणि मग त्यामध्ये तूप टाकायचं आणि आता गॅस चालू करायचा. सुरुवातीला मी तीन ते चार मिनिट हाय फ्लेमवरती गॅस ठेवलेला होता, पण मिश्रण सतत परतत राहायचे आणि त्यानंतर पुढचे पंधरा मिनिट मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवला. त्याला सतत असं हलवत राहिले, नाहीतर ते खालच्या बाजूने करपू शकतं आणि मोदकाचा कलर बदलू शकतो. आणि पाच मिनिटानंतर ते जरासं घट्ट झालेले आणि त्यामध्ये विलायची पावडर टाकली. विलायची पावडर तुम्ही अगदी शेवटी पण टाकू शकता. बघा, हे असं सतत हलवत राहायचं आहे. आता एक आठ दहा मिनिटानंतर ह्याला तूप रिलीज व्हायला लागलेलं आहे.
तरी पण गॅस आत्ताच बंद करायचा नाही, हे आणखी थोडंसं आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आहे. दूध टाकल्यामुळं ह्याला एक पाच ते सहा मिनिट आणखी थोडासा जास्त वेळ लागतो. आता वीस मिनिटापर्यंत असा घट्टपणा आला की गॅस बंद करायचा आणि बाजूला एका भांड्यामध्ये थंड करायला ठेवायचा. थंड झाल्यावर ते जरासंच घट्ट बनलेलं आहे. एक पंधरा ते वीस मिनिट थंड व्हायला लागतात, पण त्याला असा मऊपणा पण आलेला पाहिजे. आता यामध्ये मी गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्यांचा वापर करणार आहे. तुम्ही त्यामध्ये मिक्स पण करून घेऊ शकता. आता साच्याला तूप लावायचं, त्याच्यावरती गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आणि त्यावरती असं सारण दाबून भरायचं आणि साच्यामध्ये पण सारण असं घट्ट दाबून भरायचं. घट्ट दाबून भरल्यामुळं मोदकाला काय होतं, सुंदर आकार यायला मदत पडते, व्यवस्थित त्याच्या पाकळ्या पडतात. आता हे एक्स्ट्रा आलेलं जे सारण आहे ते पण काढून टाकायचं आणि त्यानंतर साचा अलगद उघडायचा. खालची जी सपाट बाजू असते मोदकाची त्या बाजूने मोदक तळहातावरती घ्यायचा. अतिशय सुंदर आणि स्वादिष्ट रसमलाई मोदक तयार होतो. मी सुरुवातीला एक नंबरचा मोदकाचा साचा वापरला होता, पण बाकीचे सगळे जे मोदक आहेत ते दोन नंबरच्या मोदक पट्टीने बनवून घेतलेले आहेत आणि जवळपास तेहतीस मोदक या साहित्यामध्ये तयार झालेले आहेत. तर बघा, हलवाईच्या दुकानात जाण्यापेक्षा अगदी अर्ध्या तासातच घरच्या घरी आपण हा रसमलाई मोदक बनवू शकतो. या सगळ्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर नक्की करून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.